Shattila Ekadashi दोन हजार चोवीस. आज षटतिला एकादशी, चुकूनही करू नका बॅककोट ही बॅककोट कामं, आयुष्यभर पश्चाताप कराल. आजचा दिवस सर्वसामान्य असला तरीही त्याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. तुम्हाला पश्चाताप करायची वेळ आपल्यावर येऊ नये असं वाटत असल्या काही गोष्टींची काळजी आज नक्की घ्या. हिंदू धर्मामध्ये व्रतवैकल्य आणि तत्सम सर्वच गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. या धर्मामध्ये असणाऱ्या मान्यतांनुसार दर महिन्याला येणाऱ्या एकादशीच्या एकादशी दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते. हा दिवस विष्णूला समर्पित असतो. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षात येणाऱ्या अशाच एकादशीला षटतिला एकादशी असं म्हणतात. या दिवशी विष्णूची यथासांग पूजा केली जाते. तर या दिवशी अनेकजण उपवासही ठेवतात. अशी धारणा आहे की या दिवशी विष्णू विष्णूच्या पूजेमुळे आणि उपवासामुळे पापांपासून मुक्ती मिळवता येते. सोबतच आजारपण, दोष आणि भीतीपासूनही मुक्ती मिळते. ज्योतिषामध्ये या एकादशीला प्रचंड महत्त्व. ज्योतिषशास्त्रामध्ये ॲस्ट्रॉलॉजी दिलेल्या माहितीनुसार या दिवशी दान आणि स्नानाचं महत्त्व आहे. या दिवशी गंगा स्नान, गंगेत स्नान केल्यास आणि दान केल्यास पुण्यप्राप्ती होते. यंदाच्या वर्षी आलेल्या षटतिला एकादशी षटतिला एकादशीला पुण्यप्राप्तीसाठी अनेकजण प्रयत्नशील असतील, कारण या दिवशी अनेक शुभ योग तयार होत आहेत. या दिवशी विष्णूची मनोभावे पूजा केल्यामुळे फलप्राप्ती होती. बरं, या दिवशी तुमच्याकडून काही चुका झाल्या तर वैकुंठाची दारं कायमस्वरूपी बंद होतात असंही म्हटलं जातं. आजच्या दिवशी तयार होणारे शुभ योग खालीलप्रमाणे. पंचांगानुसार पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशी तिथी फेब्रुवारी महिन्यात पाच तारखेला संध्याकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांनी सुरू होईल, तर सहा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी चार वाजून सात मिनिटांनी संपेल. उदयातिथीनुसार सहा फेब्रुवारीला षटतिला एकादशी साजरी होणार आहे.
आजच्या दिवशी ही कामं चुकूनही करू नका. ज्योतिषविद्येमध्ये दिलेल्या माहितीनुसार आज झाडांच्या फांद्या तोडू नका. कोणत्याही वृक्षाला इजा पोहोचवू नका. आजच्या दिवशी भातासोबत चुकूनही वांग खाऊ नका. असं केल्यास वैकुंठाची दारं बंद होतील. आज रागावर ताबा ठेवा. कोणाशीही हुज्जत घालू नका. खोटं बोलू नका. आजच्या दिवशी उपवास ठेवणार असाल तर त्यावेळी ब्रह्मचर्याचं पालन करा. झोपण्यासाठी मऊ गादीचा वापर टाळा. जमिनीवरच आराम करा. हिंदू धर्मात एकादशी अतिशय शुभ आणि पवित्र मानली जाते. या दिवशी काही नियमांचं पालन केल्यास व्यक्तीला अखंड प्राप्ती होते. त्यामुळं चुकूनही तामसिक आहार घेऊ नका. कांदा, लसूण, मांस मद्य यांचं सेवन टाळून फक्त सात्विक आहार घ्या.